Welcome to come back my channel. Its name is DK Production. Today I am going to tell about Sopanrao. आता हे सोपानराव पलटात म्हणजे सोपान निवृत्ती मानमोठे यांच्या घराकडे आलोय. आता हे आलेत गावाकडे इकडं आणि छानसा कार्यक्रम राबवणार आहेत. मागच्या वेळेस एक व्हिडिओ होता, तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ तुम्हाला देतो आणि आज रोजी तो तसाच कार्यक्रम आपण चालू करूया. तर चला या कार्यक्रमाचा आनंद घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि जर आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय कुठेही जायचं नाही. तर चला कार्यक्रमाला सुरुवात करू.
सांग ना देवी माझ्या भावाला. हाय. हो हो.
वा वा वा, इथे आला ना केळी, एवढा रोनक आली ना. तू नाहीच नाही याच्यात, तू नाही.
संत सांगून गेले मोहुनी, म्हणून या तुकाराम महाराजांनी महत्वाचे पंथ सांगून गेले, त्याचे देव नाही म्हणे झाले वष्ट, आणि म्हणून या चंदनाचे रूप नाही कष्ट, म्हणून या देवाच्या पायी माझे मनच भरले नाही, माझे मनच भरले नाही, या देवाच्या पायी माझे मनच भरले नाही. तुम्ही स्वर्गातूनी देव आणा, अरे स्वर्गातूनी देव आणा,
स्वर्गातून देव आला,
स्वर्गातूनी देव आणा, या देवाच्या पायी माझे तप भरलेच नाही,
तप भरलेच नाही, भरलेच नाही.
तप नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा. हो, म्हणून या जनतेला मी सांगत आहे,
हा.
जाणू रे.
तुम्हारे हैं तुम्हारे सनम, हम तुम्हारे हैं तुम्हारे सनम, जाने मन मोहब्बत की कसम कसम ना जुदा होंगे हम, हम तुम्हारे हैं, तुम्हारे सनम, हम तुम्हारे हैं। पुढं काय हो? हो
या दुखावे गळे एक वेळ करी, या दुखावे गळे एक वेळ करी, या दुखावे गळे दुरिताचे जाळे उगवोनी, दुरिताचे जाळे उगवोनी, आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस. कसा हरी पाण्यात गेला कसा, हरी पाण्यात गेला कसा. हा जीव माझा, हा जीव तुझा, झाला वेडा पिसा, सांगना पाण्यात.